आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
जनमानसात महापुरुषाचे विचार रुजावे या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यंदाही जनकल्याण सामाजिक बहुउद्देशीय संघटनेच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम 11 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बसस्थानकजवळ सावनेर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्ताने प्रबोधनात्मक संगीतमय कार्यक्रम, सत्कार समारंभ, मानवतावादी विचाराचा महासंग्राम, महापुरुषाच्या विचारधारेवर खडाजंगी दुय्यम तमाशा आदी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन बहुजन मुक्ती आंदोलन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुरेशबाबू डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अभिविलास नकाते हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विजय दोटे, उत्तम बलवीर, विस्तार अधिकारी, पंचायत समिती सावनेर, मयूर नागदवणे, अध्यक्ष, भारतीय परिवर्तनवादी संघ, उमेश गणोरकर, बाबाराव दुपारे, निशा खडसे, शामराव डांबरे प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवर वक्ते व शाहिरांनी आपल्या कलाकौशल्यातून महापुरुषाच्या विचारधारेवर प्रबोधन केले. तसेच विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर विजय दोटे, उत्तम बलवीर, शामराव डांबरे, शांताराम ढोके, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र सातपुते ढोकेसळ, ज्येष्ठ पत्रकार युवराज मिश्रा, मनीष रोकडे, सरपंच, ग्रामपंचायत बिचवा आदींचा शाल, पुष्पगुच्छ व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख वक्त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले व महापुरुषाच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. याप्रसंगी तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. जनकल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भगवानजी चांदेकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर संस्थेचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष महेंद्र सातपुते यांनी उत्कृष्ट संचालन केले व उपस्थितांचे आभार मानले. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता सावनेरहून किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.